पोस्ट विभागाने केला मंगळ ग्रह मंदिराचा सन्मान. मंदिराची प्रतिमा असलेल्या पाकिटाचे केले अनावरण. अमळनेर शहराचे आर्थिक कणा ठरू पाहणारे मंगळ ग्रह मंदिर देशात कोलकाता आणि अमळनेर अशा दोनच ठिकाणी आहेत. त्यामुळे देश विदेशातील भाविक आता या ठिकाणी हजेरी लावू लागले आहेत. दिवसेंदिवस मंदिराची ख्याती पसरू लागल्याने पोस्ट विभागाने देखील त्याची दखल घेतली आणि आपल्या पाकिटावर मंगळग्रह मंदिराच्या प्रतिमेला स्थान दिले आहे. या प्रसंगी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने भाविक हजर होते. मंगळवारी पोस्ट विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि शहरातील भाविकांच्या उपस्थितीत मंगळग्रह मंदिराची प्रतिमा असलेल्या पाकिटाचे विमोचन करण्यात आले. पाहूया काय म्हणाले मंगळग्रह मंदिराचे विश्वस्त.
सोनियाचा दिवस आहे. आज पोस्ट खात्याच्या सहकार्याने विशेष पाकिटाचं या ठिकाणी विमोचन होत आहे. ही घटना केवळ ऐतिहासिक नसून अविस्मरणीय आहे. एका मंदिराला, एका समाजसेवी संस्थेला पोस्ट खात्याने जो बहुमान दिलेला आहे त्याबद्दल आम्ही कायमस्वरूपी पोस्ट खात्याच्या ऋणात राहू. धन्यवाद.
मंगळग्रह मंदिराला हा सन्मान का दिला याबाबत काय म्हटले पोस्ट विभागाचे अधिकारी, पाहूया प्रत्यक्षातच.
खानदेश में पहली बार स्पेशल कवर का रिलीज आज हो रहा है, तो बहुत खुशी का अवसर है हमारे लिए. विशेष ये मंगल का जो मंदिर है वो भारत में खाली दो जगह पर है, तो अपने अमलनेर में ये अमलनेर का बहुत इम्पोर्टेंट, बहुत ही बड़ा लैंडमार्क है. तो postal department is very proud to release this special cover on this auspicious day for this auspicious temple. And I wish the uh, temple trust and all the citizens of Amalner all the very best in their future endeavors.